नाशिकमध्ये पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली मा मालाविरुद्धच्या गुन्ह्यातून जप्त करण्यात आलेल्या मुद्देमाल परत देण्याची मोठी कारवाई आज परिमंडळ एकमध्ये पार पडली. तब्बल शेहेचाळीस फिर्यादींना ब्याऐंशी लाख सदोतीस हजार सातशे सव्वीस रुपयांचा मुद्देमाल सन्मानानं परत करण्यात आला. परिमंडळ एकच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी प्रत्येक पोलीस ठाण्यात मुद्देमाल विल्हेवाट अधिकाऱ्यांची नियुक्ती करून न्यायालयीन प्रक्रिया वेगानं पूर्ण करण्याचे आदेश यापूर्वीच दिले होते. त्यानुसार एकोणतीस नोव्हेंबर रोजी आडगाव, पंचवटी, म्हसरूळ, भद्रकाली, सरकारवाडा, गंगापूर आणि मुंबई नाका पोलीस ठाण्याकडून जप्त वस्तूंचे वितरण करण्यात आले. या परत करण्यात आलेल्या मुद्देमालामध्ये एकशे चौऱ्याहत्तर ग्रॅम सोन्याचे दागिने, एक किलो अडतीस ग्रॅम चांदीचे दागिने, अकरा मोटरसायकली, पाच चारचाकी आणि तीन रिक्षा, एकवीस मोबाईल फोन आणि रोख रक्कम अडीच हजार रुपये यांचा समावेश होता. महिला फिर्यादींनी आपले स्त्रीधन परत मिळाल्याबद्दल खास समाधान व्यक्त केले, तर अनेकांना रोजगारासाठी आवश्यक असलेली वाहने परत मिळाल्याने त्यांनी पोलिसांचे आभार मानले. या संपूर्ण उपक्रमाबद्दल पोलीस उप आयुक्त मोनिका राऊत यांनी सांगितलं की, पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली मालाविरुद्धच्या गुन्ह्यातील रिकव्हरी वाढवून दरमहा जास्तीत जास्त मुद्देमाल फिर्यादींना परत देण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू राहतील. कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल विभागीय सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी, मुद्देमाल अधिकारी आणि कारकून यांना विशेष शुभेच्छाही देण्यात आल्या आहे.
आज परिमंडळ एक अंतर्गत सात पोलीस स्टेशन आडगाव, पंचवटी, म्हसरूळ, भद्रकाली, सरकारवाडा, गंगापूर व मुंबई नाका या पोलीस स्टेशन अंतर्गत शेहेचाळीस फिर्यादी यांना त्यांच्या गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेला मुद्देमाल परत करण्यात आलेला आहे. सदर मुद्देमालाची ही किंमत ब्याऐंशी लाख सदतीस हजार सातशे सव्वीस रुपये अशी आहे. या मुद्देमालामध्ये एकूण एकशे चौऱ्याहत्तर पॉईंट दहा ग्रॅम सोने, एक किलो चौतीस ग्रॅम चांदी, अकरा मोटरसायकल, चार चाकी वाहन पाच, मोबाईल फोन एकवीस, रिक्षा तीन आणि काही रोख रक्कम अशा पद्धतीने मुद्देमाल परत करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः, आमचे दोन्ही डिव्हिजनचे ए सी पी, प्रभारी अधिकारी आणि मुद्देमालचे काम करणारे कारकून यांच्या सक्रिय सहभागाने करण्यात आलेली आहे. अशीच कामगिरी ही भविष्यामध्ये देखील परिमंडळ एक अंतर्गत सुरू राहणार आहे.